जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज बऱ्याचशा लोकांनी मला गुरुपौर्णिमेच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. सर्वांनी खूप छान प्रतिसाद देऊन सर्वांचे व्ह्यूही खूप छान होते. बऱ्याचशा लोकांनी सबस्क्राईब सुद्धा केलेलं आहे. जे काही नवीन लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर बरेचसे दिवसापासून कॉल येत होते. जसा आखाड महिना आता संपत आला, आखाड महिना संपता संपता बऱ्याचशा लोकांचे कॉल आले, ताई श्रावण महिना चालू होणार आहे, तर श्रावणामध्ये कोणत्या विधी कराव्यात, काय करावं, आमच्या श्रावण महिन्यामध्ये आम्ही उपासना कोणत्या कराव्यात, असे बरेचसे कॉल येऊन गेले. आता म्हटलं श्रावणामध्ये काय माहिती द्यावी, तर जी काय आपण माहिती देणार आहोत त्याच्या अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं मी, अनेक जणांचे व्हिडिओ पाहिले, श्रावणामध्ये हे करा, श्रावणामध्ये ते करा, बऱ्याचशा गोष्टी मी पाहिल्या. पण आता प्रत्येकाच्या ज्या ज्या गोष्टी आहेत, प्रत्येकाचे जी काही भक्ती आहे त्या भक्तिभावनेने प्रत्येक जण श्रावणामध्ये पूजा करत असतो. आता पहिलं पाहिलं तर नाथपंथी असतील तर नाथपंथी नवनाथांची साधना करतात श्रावणामध्ये. त्याचबरोबर काही शाक्तपंथातले असतील ते जगदंबेची उपासना करतात, जगदंबेची सोबत शिवाचीही उपासना करतात. आणि जे शिवपंथी आहेत हे शिवाची उपासना करतात. आता प्रत्येकाची उपासना ज्याच्या त्याच्या पद्धतीने प्रत्येक जण व्यवस्थितच करत असतो. शेवटी पहा, पहिली गोष्ट म्हणजे आपण वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचं अन्न खात असतो, त्याच्यामध्ये मांसाहार भक्षण करतो, मांसाहार खातो. आणि श्रावणाचे हे चातुर्मासातले 4 महिने आपण एवढे कडक पाळतो की ते आपण पूर्ण भगवंतापाशी पोहोचू अशा काही गोष्टी करत असतो. आता ह्या सर्व गोष्टींचा आता जर आपण सगळं पाहत गेलो तर हा वादाचा विषय ठरेल. आता बरेच जण श्रावणामध्ये काही त्यांच्या उपासना करत असतात, उपास करत असतात, त्याचबरोबर भगवंताची भक्ती करतात, काही लोक शिवाची भक्ती करतात तर काही लोक जगदंबेची करतात. जे ते आपापल्या पद्धतीने जी जी प्रार्थना करतात, साधना करतात, त्याचबरोबर ज्या उपासना करतात, उपास करतात, ते ते प्रत्येकाचे जे ते असतील ते जगदंबा स्वीकारच करत असते. त्याच्यामुळे मी आता या गोष्टी सांगणार नाही की तुम्ही श्रावणामध्ये ह्या उपास धरा, की श्रावणामध्ये तुम्ही या गोष्टी वर्ज्य करा, श्रावणामध्ये तुम्ही हे करा का ते करा. कोणालाही काही आपण सांगत बसण्यापेक्षा मनाला जे वाटेल ते योग्य असतं. कारण की कोणी आता काही असं एवढं अडाणी राहिलेलं नाहीये की श्रावणामध्ये काय करावं. आता बरेच लोक श्रावणामध्ये उपासना करतात, शंकराची भक्ती करतात, शिवाला शिवमूठ अर्पण करतात, त्याचबरोबर अभिषेक करतात. श्रावणामध्ये खूप चांगली उपासना करून जगदंबेची, त्याचबरोबर भगवंताची चांगली भक्ती करतात. म्हणून कोणी काय करावं ह्याच्यावरती मी न सांगता मी जे काही करणार आहे हे मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. बऱ्याचशा लोकांचे मला फोन होते, ताई श्रावण चालू होणार आहे तर श्रावणामध्ये तुमची गादी चालू असते का, तर हो, श्रावणामध्ये माझी गादी चालू असते. श्रावणामध्ये प्रत्येकाला ज्या काही साधना असतात त्या फक्त आपण थोड्या बदलून देत असतो, कारण की श्रावण महिना हा चातुर्मासाचा 4 महिना खूप पवित्र मानला जातो आणि ह्या पवित्र महिन्यामध्ये आपण काही विधी देत असतो आणि ह्या विधींसोबत आपण दरवर्षीप्रमाणे श्रावणामध्ये शिवकवच अशाही गोष्टी आपण द्यायला चालू करणार आहोत. तर त्याचबरोबर आता शिवकवच का द्यायचे आहे, कशासाठी द्यायचे आहे, त्याची मी थोडीशी माहिती देणार आहे. तर प्रत्येकाचे कॉल येतात, ताई आम्हाला करणी बाधेचे त्रास आहेत, शारीरिक प्रॉब्लेम आहेत, पैसा पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, घरामध्ये संकट आहेत, त्याचबरोबर जमिनीचे वाद आहेत, त्याचबरोबर आपल्या विवाहिक जीवनामध्ये नवरा बायकोचे काही भांडणं आहेत, असे बरेचसे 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 लोकांचे प्रश्न होते. तर अशासाठी मी प्रत्येकाला तर माहिती असेल, जी काही लोक आतापर्यंत माझ्याकडे येऊन गेलेली आहेत त्या प्रत्येकाला माहिती आहे, तन्वीताईंच्या इथे बांधणी यंत्रा कार्यावरती, साधना कार्यांवरती काही उपासना दिल्या जातात, काही साधना दिल्या जातात आणि ह्याच्यावरती प्रश्न सोडवण्यात येतात. असे बऱ्याचशा लोकांचे बरेचसे काही प्रश्न असतील ते आपण सोडवत असतो. बऱ्याचशा लोकांना चांगले अनुभवही आलेले आहेत. ती लोक आपल्या इथे येऊन सांगतात देखील की ताई आमचे खूप छान अनुभव होते, आमचे एवढे प्रश्न सुटलेत, आमचे एवढे प्रश्न राहिले, जे काही असेल ते. तर श्रावणामध्ये मुळात आपण काय करणार आहोत, जी काही आपण शिवकवच देणार आहोत. आता बऱ्याचशा लोकांचे असेही प्रश्न होते, ताई आम्हाला गंडा, नाडा, तावीज असे काही आम्हाला देत जा. पण मी मुळात कोणाला तावीज वगैरे अशा काही गोष्टी देतच नाही, मुळात माझ्या बुद्धीला हे पटतच नव्हते. पण शिवकवच जे काही आहे हे पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने ते आपण कसं धारण करावं, त्याची उपासना काय असेल, श्रावणामध्ये त्याचं काय महत्व आहे, हे पूर्णपणे प्रत्येकाला समजावून आपण ही शिवकवच देत असतो. तर त्याचबरोबर श्रावणामध्ये त्या शिवकवचासोबत श्रावणामध्ये काही गोष्टी तुम्हाला आध्यात्मिक दृष्ट्या जे काही तुम्हाला साधनेसाठी पूजनासाठी दिल्या जातात त्याही तुम्हाला शिवकवचासोबत आपण देत असतो. तर ह्या शिवकवचासाठी प्रत्येकाला जरी घ्यायचं असेल, कोणाला शरीरावरती धारण करायचं असेल, देवघरामध्ये पूजण्यास ठेवायचे असतील, तर असे आपण शिवकवच ह्या श्रावणामध्ये देणार आहोत. मुळात काय तर बांधणी तर देतोच आपण, पण बांधणी कार्यासोबत जे काही लोक मला सांगत होते ताई आम्हाला शरीरावरती धारण करण्यासाठी काही गोष्टी द्या, तर मी एवढे दिवस त्या गोष्टी देत नव्हते, त्या गोष्टी मी श्रावणात देते, त्या गोष्टी ह्या श्रावणामध्ये चालू करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुम्हाला पहिले बुकिंग करणं गरजेचं आहे, कारण की शिवकवचाचा जो काही स्टॉक असेल तो मी लिमिटेड स्वरूपात आणणार आहे आणि तो लिमिटेड स्वरूपातच सिद्ध करणार आहे आणि तेवढाच सिद्ध करून मी प्रत्येकाला देणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर बुकिंग करणं हे गरजेचं असणार आहे. आता बऱ्याचशा जणांचे आता नवीन नवीन कॉल येत आहेत, तर माझे जे काही शिष्य असतील ते फोन उचलतात, जे सेवेकरी फोन उचलतात ते तुम्हाला बुकिंग करायला सांगत आहेत. कारण की असं झालेलं आहे की एवढ्या लोकांचे कॉल येतात आणि अचानकपणे जर ज्यांना ज्यांना आपण डायरेक्ट ऍड्रेस देतो अथवा युट्यूबद्वारे ऍड्रेस त्यांना समजतो, अचानक द्वारे ते आपल्या इथे येत आहेत आणि त्याच्यामुळे इथे गर्दी होत आहे. तर अशासाठी आपण बुकिंग ही चालू केलेली आहे. तर बुकिंग केल्याशिवाय कोणीही येऊ नका, कारण की इथे जर जास्त गर्दी झाली आणि जास्त गर्दी झाल्यानंतर माणसांना बसायला जागा कमी पडत आहे. त्याचबरोबर इथे मलाही टाइम तेवढा देता येत नाही. प्रत्येकाला जेवढा मला टाइम देता येतो तसा मी प्रत्येकाला देत असते आणि जर अधिक लोक आले तर मला त्यांना टाइम देता येत नाही. त्यासाठी प्रत्येकाने बुकिंग करा आणि ज्या तारखेला तुम्हाला बोलवलं आहे त्या तारखेला या. त्याच पद्धतीने शिवकवचासाठीही तुम्हाला बुकिंग करणं गरजेचं आहे. तर आपण लिमिटेड स्टॉक ठेवणार असलो तरीही तुम्हाला इथे बुकिंग करून येणं गरजेचं आहे. बुकिंग मध्ये तुम्हाला शिवकवचाची जी काही दक्षिणा आहे ही तुम्हाला सांगण्यात येईल. त्याच पद्धतीने शिवकवचाचे काही फायदे असतील ते तुम्हाला सांगण्यात येतील. आता हे संपूर्ण फायदे कसे आहेत काय हे संपूर्ण व्हिडिओमध्ये न सांगता फक्त थोडक्यातच सांगणार आहे. शारीरिक, आर्थिक, मानसिक, त्याचबरोबर काही करणी बाधेचे प्रकार असतील, त्याचबरोबर काही घराच्या वास्तुदोषाचे प्रकार असतील, त्याचबरोबर शरीरावरती काही निगेटिव्ह एनर्जीचे प्रभाव असतील, त्याचबरोबर काही बाहेरच्या बाधेचा शरीरावरती काही प्रभाव असेल, अशा गोष्टींसाठी आपण शिवकवच देणार आहोत. तर हे शिवकवच आपण देण्याची तारीख आपली असणार आहे जी पहिली जी आपली येणारी सोमवार आहे, म्हणजे जो आपला पहिला सोमवार आहे, पहिला सोमवार आपला 5 तारखेला पडतो आणि 6 तारखेपासून आपण हे देण्यास सुरुवात करत आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर बुकिंग करणे गरजेचं आहे. बुकिंग करून तुम्हाला तुमचं नाव नोंदवावं लागेल आणि एका दिवसाला मी फक्त 10 ते 12 लोकांनाच इथे बोलवणार आणि शिवकवच देणार आहे. म्हणून फक्त 10 ते 12 लोकच सुरुवातीला घेणार आणि सुरुवातीचे 10 ते 12 झाल्यानंतर दुसऱ्या बॅचच्या वेळेला म्हणजे दुसऱ्या तारखेला शिवकवचासाठी परत त्यांना बोलवणार. कारण की आत्ताच सांगितलं आहे की आपल्याला जागेअभावी इथे भरपूर लोक बोलवता येत नाही, जागा कमी पडते आणि प्रत्येकाला टाइमही कमी पडतो देण्यास. म्हणून शिवकवचासाठी प्रत्येकाला 10 ते 12 लोकच बोलवले जातील. त्यासाठी तुम्हाला माझ्या 9322161699 या नंबरवरती कॉल करावा लागेल, बुकिंग घ्यावी लागेल. त्याचबरोबर शिवकवचासाठी तुम्हाला ऍडव्हान्स पेमेंटही असणार आहे. हे ऍडव्हान्स पेमेंट करावे लागणार आहे, कारण की शेवटी पहा शिवकवच सिद्ध मी करणार आहे, त्यासाठी शिवकवच आणण्यासाठी काही आपल्याला तिथे पैसे द्यावे लागतात, त्या वस्तू आपल्याला आणाव्या लागतात, त्या सिद्ध करण्यासाठी तेवढा माझा वेळही जातो. त्याच्यासाठी तुम्हाला ऍडव्हान्स पेमेंट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बांधणी यंत्र जे काही तुमचे प्रश्न असतील यासाठी सुद्धा आपण आता चालू केलेलं आहे. आपण 100 रुपये घेत आहोत, 100 रुपये बुकिंगचे घेत आहोत. हे 100 रुपये बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला बोलवले जाते. जो काही फोनपेचा नंबर असेल हा तुम्हाला माझ्या कॉल केल्यानंतर तुम्हाला नंबर दिला जातो. त्या नंबरवरती तुम्हाला 100 रुपये पे करावे लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बोलवलं जातं. कारण की अक्षरशः मी आता काही दिवस बाहेर होते, 4-5 दिवस बाहेर होते. आल्यानंतर अचानकपणे एवढी लोक आली, एवढी लोक आली की मला पूर्ण दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत माणसांसाठी मला एका जागी बसावं लागलं. शेवटी असं होतंय की अचानक तुम्ही येताय, मान्य आहे, तुमचं स्वागत आहे, पण माझाही विचार तुम्ही करा. जेवढी आम्ही कमी लोक बोलू तेवढे तुम्हाला टाइम आम्हाला देता येईल, तेवढं तुमच्याशी संवाद होईल आणि तेवढा तुमचे प्रश्न विचारण्यास मदत होईल. मग जेवढे बुकिंगची लोक असतील तेवढ्यांना बोलवलं जाईल. गुरुवार आणि रविवार आपण हे 2 वार ठेवलेले आहेत. हे 2 वार आपले बांधणी किंवा यंत्रकार्यासाठी राहतील आणि मंगळवार जो काही असेल हा श्रावण महिन्यातला मंगळवार हा आपला शिवकवचासाठी असणार आहे. आता शिवकवच हे किती वर्षासाठी असेल? शिवकवच हे तुम्हाला या श्रावणापासून पुढच्या येणाऱ्या श्रावणापर्यंत 1 वर्षासाठी असणार आहे. ते तुम्हाला 1 वर्ष सिद्ध करून देणार आहोत. त्यातून तुम्हाला जो काही फायदा आहे म्हणजे तुमचे जे आर्थिक प्रश्न असतील अथवा घरचे काही प्रश्न असतील हे सोडवण्यास होणार आहे. त्याच्या साधनाही तुम्हाला 1 वर्षाच्या देणार आहोत. आपण बांधणी कार्याच्या साधना ह्या 40 दिवसाच्या देतो, पण शिवकवचाच्या साधना तुम्हाला 1 वर्षासाठी देणार आहोत आणि ह्या 1 वर्षाच्या साधना तुम्हाला योग्य तो फायदा देण्यास मदतही करणार आहेत. त्याचबरोबर जी काही लोक येणारी असतील त्या शिवकवचासाठी यांनी आम्हाला जे काही कॉल करणार असतील ह्यांचा कॉल आम्हाला सकाळी असावा, म्हणजे सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत कॉल करावा, कारण की इतर वेळेस जी येणारी लोक असतात ह्यांनाही आपण हे करत आहोत, कॉल त्यांचे घेत आहोत. शिवकवचाचे कॉल आपण वेगळ्या वेगळ्या टायमिंगमध्ये ठेवलेले आहेत आणि इतर जे कॉल आहेत हे दिवसभरासाठी ठेवलेले आहेत. त्याच्यासाठी मी माझे एक शिष्य ठेवलेले आहेत, ते तुमच्याशी पूर्णपणे बोलतात, तुम्हाला संपूर्ण माहिती देतात, येण्यास बुकिंग देतात. त्याचप्रमाणे शिवकवचासाठी तुम्हाला बुकिंग देण्यात येईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. जय जगदंब, नमो आदेश.